म्हणजे ह्या काळात कुठल्याही प्रकारची दगदग, कुठलाही अतिरिक्त व्यायाम या काळात शक्यतो चालत नाही. ह्या काळात शक्यतो पूर्ण विश्रांती घ्यावी. जसं आपण शरीराच्या एखाद्या भागाला दुखापत झाली, त्यातून जर रक्तस्राव होत असेल तर आपण त्या भागाला पूर्ण विश्रांती देतो. तसंच काहीसं गर्भाशयाचं आहे. गर्भाशय हे त्या काळात व्रणित असतं, त्यातून स्राव निर्माण होत असतात, त्यामुळं त्या काळात विश्रांती घेणं हे खूप गरजेचं असतं.